मंगेशकर रुग्णालयातील घटनेने सरकारला जाग आली. धर्मादाय रुग्णालयात डिपॉझिट विना गंभीर रुग्णांवर उपचाराची सक्ती केली. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दहा लाख रुपये डिपॉझिट भरले नाही म्हणून पुण्यातील दीनानाथ मंगेशकर या धर्मादाय रुग्णालयाने रक्तस्राव होत असलेली सत्ताधारी भाजप आमदार अमित गोरखे यांच्या पीएची गरोदर पत्नी ईश्वरी तथा तनिषा सुशांत भिसे यांना ॲडमिट करून घेतले नाही. पाच तास उपचाराविना ताटकळत ठेवल्याने त्यांचा दुसऱ्या रुग्णालयात मृत्यू झाला. या घटनेपासून धडा घेत आता राज्य सरकारने गंभीर रुग्णांवर अनामत रक्कम न घेता प्राधान्याने उपचार करावेत असा आदेश काल दिनांक एकवीस रोजी काढला. उशिरा का होईना जाग आल्याने आता गरजू गरीब रुग्णांवर धर्मादाय रुग्णालयात डिपॉझिटशिवाय उपचार होऊन त्यांचे प्राण वाचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तनिषा तथा मंगेशकर प्रकरणी राज्य सरकारने नेमलेल्या सहधर्मादाय आयुक्तांच्या समितीने आपला अहवाल दिल्यानंतर त्यांनी केलेल्या शिफारसीवरून विधी व न्याय विभागाने काल वरील आदेश काढला. त्यानंतर त्याचे उल्लंघन करणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करण्याची मागणी या प्रकरणाचा थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पाठपुरावा करणारे आमदार गोरखे यांनी आज केली. दरम्यान त्यांच्याच पाठपुराव्यामुळे तनिषाच्या उपचारात हलगर्जीपणा दाखवल्याबद्दल मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्याविरुद्ध पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून या रुग्णालयाला दहा लाख रुपयांचा दंडही झालाय. दरम्यान कालच्या जी आरमध्ये धर्मादाय रुग्णालयांना कोणत्याही रुग्णाकडून अवाजवी डिपॉझिट घेण्यावर आता बंदी घालण्यात आली आहे. तसेच त्या अभावी उपचार नाकारले जाणार नाहीत याची काळजी घेण्यास धर्मादाय आयुक्तांना सांगण्यात आलंय. आपत्कालीन परिस्थितीतील त्यात गरोदर महिलाही प्रथम उपचार करावे असे धर्मादाय रुग्णालयांना बजावले गेले. ते धर्मादाय रुग्णालय योजनेची अंमलबजावणी करतात की नाही हे पाहण्याची जबाबदारी आता धर्मादाय आयुक्तांवर टाकण्यात आली आहे. त्यामुळे गरजू व गरीब रुग्णांना किमान आता मंगेशकर सारखी धर्मादाय रुग्णालये डिपॉझिट अभावी नाकारणार नाहीत व तनिषासारख्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही अशी आशा करण्यास हरकत नाही. आता तरी धर्मादाय रुग्णालयात डिपॉझिट विना गंभीर रुग्णांवर प्रथम तातडीने उपचार केले जातील असे तुम्हाला वाटते का? आणि या आदेशाचे धर्मादाय आयुक्त किती काटेकोरपणे पालन करतील याविषयीची तुमची मते कमेंट करून सांगा. धन्यवाद.